नमस्कार, मी लतिका. आज मी तुम्हाला टिफिनसाठी मस्त अशी भाजी बनवून दाखवणार आहे. त्यासाठी बघा कढई गरम करत ठेवली, त्यामध्ये आपण तेल टाकून घेऊया. तेल टाकायचे आपल्याला अर्धी पळी आणि गरम होऊन देऊया. तेल बघा गरम झालेलं आहे, त्यात टाकायची मोहरी, त्यात टाकायचं जिरं, छोटा चमचा घेतलेला आहे, त्यात टाकायचे आपल्याला कढीपत्ता आणि त्यात टाकायचा एक छोट्या आकाराचा कांदा, एकदम बारीक कापून घेतलेला आहे बरं का. आणि आपण हा कांदा चांगला भाजून घेऊया. कांदा बघा चांगला भाजलेला आहे, त्यात टाकायची आपल्याला थोडीशी हळद, मिक्स करून घेऊया. आणि त्यात टाकायचे एक छोट्या आकाराचं टोमॅटो किंवा अर्ध जरी टाकलं तरी पण चालू शकते. आता हे सगळं काय करते की मिनिटभर फक्त परतून घ्यायचं. परतून घेतलेलं आहे. गॅस बघा मीडियमच आहे. त्यात टाकणार आहे मिरची पावडर, 1 चमचा छोटा टाकलेले, 1 चमचा छोटा गरम मसाला पावडर, चवीप्रमाणे टाकायचं मीठ. आता हे मिरची पावडर जी टाकली ना त्या जागी तुम्ही हिरवी मिरची पण टाकू शकता, छान लागतं बरं का. त्यात टाकणार आहे बघा अर्धी वाटी फ्रेश वाटाणा. आता ह्याला काय करते, एक मिनिटभर फक्त परतून घेते. गॅस बारीक केला आहे मी. मिनिटभर बघा मी परतून घेतलेला आहे बारीक गॅसवर. त्यात टाकायचे एक छोट्या आकाराचा बटाटा, साल काढून असं पातळ कापून घेतलेला आहे. गॅस करणार आहे मीडियम. आणि त्याच्यात टाकायचे 200 ग्रॅम kobi. जास्त बारीक पण कापला नाही आणि जास्त बघा मोठा पण नाही, अशा पद्धतीत कापून घेतलेला आहे. गॅस फास्ट जरी केला तरी चालेल, कारण मोठ्या बरण्यांच्या असल्यामुळे मीडियम बारीक असं सांगतात. ह्याला काय करते, मिक्स करून घेते. नुसतं बघा मिक्स करून घेतलेलं आहे. चांगलं व्यवस्थित मिक्स करायचं. गॅस मीडियमच आहे, जरी बारीक केला तरी चालेल किंवा मीडियम केला तरी चालेल. आता 5 मिनिटासाठी मी पहिलं झाकून ठेवणार आहे. 5 ते 7 मिनिट झालेत बघा मी झाकण ठेवलं होतं. मिक्स करून घेऊया. आता ह्याच्यामध्ये टाकणार आहे मी कोथिंबीर, मिक्स करून घेऊया. आता आपण मीडियम गॅसवर बघा 5 ते 7 मिनिट मी ठेवलं होतं. कोथिंबीर टाकल्यानंतर बघा मी चांगलं मिक्स करून घेतलेलं आहे. तुम्हाला मी बटाटा दाखवते. हा बटाटा बघा शिजलेला आहे, है का. तर आता ह्याला काय करणार आहे, एकदम बारीक गॅस करणार आहे. आपल्याला ह्याला वाफेवरच होऊन द्यायचे. जसं आता हे झाकणाचं पाणीसुद्धा ह्याच्यात पडतं आणि चांगलं शिजतं ते. एकदम बारीक गॅस करायचा एक 5 मिनिटासाठी. बारीक गॅसवर बघा 5 ते 7 मिनिट मी परत झाकण ठेवलं होतं. बघा मस्त असं झालेली आहे भाजी. आपला वाटाणा पण चांगला शिजला जातो ह्याच्यामध्ये आणि हा फ्रेश वाटाणा आहे. तर तुमच्याकडं फ्रेश नसेल तर फ्रोझन जरी टाकला तरी चालेल. बटाटा बघा एकदम मस्त शिजलेला आहे का असा. आपला वाटाणा पण चांगला शिजतो आणि चवीला इतकी छान लागते ना भाजी, मस्त लागते. करून बघा अशा पद्धतीनं. खूप रेसिपी मी दाखवते बरं का तुम्हाला झटपट अशा टिफिनसाठी तुम्ही काय काय वेगवेगळं टाकून करू शकता. रेसिपी आवडली तर लाईक करा, सबस्क्राईब करा, कमेंट करा आणि शेअर बी करा.